अहमदाबाद येथून लंडन येथे जाणाऱ्या एअर इंडियाच्या प्रवासी विमानाचा अहमदाबाद येथे दुर्दैवी अपघात झाला असून या विमान दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या सर्व नागरिकांना राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे आज भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. आज दिनांक चौदा जून रोजी संध्याकाळी सहा वाजता आकाशवाणी चौकातील राष्ट्रवादी शरद पवार पक्ष कार्यालयामध्ये भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील, राष्ट्रवादीचे महानगर अध्यक्ष एजाज मलिक, कार्यालयीन सरचिटणीस वाय एस महाजन सर, महिला महानगराध्यक्षा मंगला पाटील, सामाजिक न्याय विभागाचे महानगराध्यक्ष रमेश बहारे, जयप्रकाश महाडिक, माजी महानगराध्यक्ष अशोक लाडवंजारी, माजी नगरसेवक सुनील माळी, माजी नगरसेवक राजू मोरे, भाऊराव वेंगडे, जयप्रकाश चांगरे, रहीम तडवी, गौरव वाणी, रमेश पाटील, आनंद गोयर, किरण राजपूत, सतीश चव्हाण, अजर शेख, अकीब शेख, माज मलिक, फैजान सय्यद, अल्तमश अली, साहिल शेख, मिसबा काकर आदींची यावेळी उपस्थिती होती.